वडाप वाहतूक करणारी ओमनी कार आज मंगळवारी गंगावेश बाजारात घुसली. या अपघातात भाजी विक्री करणारी महिला ठार झाली, अन्य दोघी जण जखमी झाल्या. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याचं समजतंय. आज मंगळवारी गंगावेश बाजारात वडाप वाहतूक करणारी ओमनी कार घुसून भाजी विक्रेत्या महिलेचा मृत्यू झाला. अन्य दोघी जण जखमी झाल्या. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याचं समजतंय. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस या अपघाताचा पंचनामा करत आहेत. गंगावेशमधील शाहू उद्यानालगत असलेल्या बाजारपेठेत सकाळी साडे अकराच्या सुमाराला हा अपघात घडला. खेडेगावातील महिला या ठिकाणी येऊन भाजी विक्री करतात. ओमनी कार गंगावेश बाजारात अचानक घुसल्यानं गाडीखाली सापडून भाजी विक्री करणाऱ्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. अन्य दोघी जण जखमी आहेत. या घटनेमुळे बाजारपेठेत भाजी खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची धावपळ उडाली. यामुळे नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं.